तारखेला मुंबईच्या महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत मराठ्यांच्या जरांगे पाटलांनी एक उपोषण केलं, एक आंदोलन केलं ना त्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारने त्यांना मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याचं ठरवलं. तशा प्रकारचा शासन निर्णय दोन तारखेला काढला. पण मला पुढे जाऊन म्हणावं लागेल की हा आरक्षण देताना जरांगेंनी मुख्यमंत्र्यांना शिवीगाळ केली, नंतर त्यांनी शब्द फिरवले. आमच्या गावाकडची भाषा आहे, तसं नाही आहे. त्यांनी शिवी घातली. जर सरकार शिव्या दिल्यानंतर जर आखा आरक्षण देणार असेल तर ते आमचं जे आहे ते टिकलं पाहिजे, ते राहिलं पाहिजे. त्यासाठी आम्हाला आमची संस्कृती माहिती आहे, आम्ही संस्कृती सोडणार नाही, आम्ही अपशब्द वापरणार नाही. पण सरकारने एक लक्षात घ्यावं की दोन तारखेच्या निघालेल्या शासन निर्णयामुळे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले ओबीसी जनता संतप्त झालेली आहे. आणि म्हणूनच आम्ही या आजच्या तारखेला चार तारखेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी साखळी उपोषणं चालू आहेत. त्याच अनुषंगाने आम्ही कल्याणमध्ये देखील बसलो आहोत. मी माझ्या निवेदनामध्येच म्हटलेलं आहे की हा दोन तारखेचा जी आर शासनाने रद्द करावा. काही मुदतीत जर तो रद्द केला नाही तर निश्चितपणाने सबंध ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मित्र, आपणा सर्वांना माहिती आहे की एकतीसला ब्रिटिश काळाच्या पूर्व पूर्वी जनगणना झाली, ती जातनिहाय झाली. त्यानंतरच्या स्वातंत्र्याच्या नंतरच्या आलेल्या सरकारांनी जातनिहाय जनगणना केली नाही. आमच्या हा निवेदनामध्ये पहिलीच मागणी अशी आहे, दुसरी मागणी अशी आहे की येत्या सत्तावीस दोन हजार सत्तावीसला होणारी जनगणना ही जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, तरच आम्हाला कळेल की आम्ही नक्की किती आहोत. एकोणीसशे अठराशे एकतीसला ब्रिटिशांनी आम्हाला सांगितलं तुम्ही बावन्न टक्के आहात, पण इतक्या दिवसानंतर शंभर टक्के आमची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे आम्ही बावन्न टक्क्यापेक्षा जास्ती आहोत. हे जर आम्हाला बघायचं असेल, तपासायचं असेल तर सरकारला शिरगणती करावी लागेल. ती करताना जातनिहाय करावी लागेल. सरकार घाबरतंय. सरकार का घाबरतंय? तर ही ज्या बावन्न टक्क्याची पासष्ट टक्के जर ओबीसी लोकसंख्या झाली त्या राज्यावर आणि केंद्रावर हे ओबीसींचंच राज्य असेल, त्या भीतीपोटी सरकार ते करत नाहीये. पण दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेला सरकारने जर जातनिहाय कॉलम जनगणना करणाऱ्या प्रगणाकडे दिला नाही तर ती जनगणना आम्ही कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. म्हणून सरकारने हे लक्षात घ्यावं आणि ही जनगणना त्यांनी या ठिकाणी जातनिहाय करावी. आमच्या जवळजवळ अठ्ठावीस अठरा मागण्या आहेत या संदर्भामध्ये, ओबीसीच्या संदर्भामध्ये. मग त्यामध्ये जर S C S T O B C या सर्व जाती घटकाच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती आल्या, वसतिगृह आला, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. त्याचं निवेदन आम्ही राज्यपालांसह तहसीलदारांपासून सर्वांना देणार आहोत. धन्यवाद.
परवा ज्या समाजाचा उपोषण चालू होतं मुंबईला आझाद मैदानामध्ये, तिथे सरकारने शब्दाचा खेळ करून <clears throat> ओबीसीना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्राचे ओबीसी हे जागे झाले आणि त्यांना कळलंय सरकार आपली कुठेतरी फसवणूक करतंय. त्याच्यामुळे संपूर्ण ठाणे जिल्हा असेल किंवा इतर जिल्हे महाराष्ट्राचे यांच्या लक्षात आलं आहे. त्याच्यामुळे तहसीलदार कार्यालय, कलेक्टर ऑफिस या सर्व ठिकाणी ओबीसींचं उपोषण सुरू आहे. ओबीसींचं उपोषण याच्याकरता सुरू आहे की ओबीसींच्या आरक्षणामधून ज्या समाजाची मागणी होती की आम्हाला ओबीसीमध्ये समाविष्ट करा, परंतु त्यांनी उघड अशी काही भाष्य केलं नाही, लिखाण केलं नाही. जे त्यांनी लिखाण केलं आहे ते गुप्त लिखाण आहे आणि फसवं आहे. त्याच्यामुळे आमचा ओबीसींचा सगळ्यांचा त्या गोष्टीला विरोध आहे. त्याच्यामुळे संपूर्ण ओबीसी हा जागा झालेला आहे. ज्या ज्या ओबीसीमधल्या जाती आहेत या जाती आता खडबडून जाग्या झाल्या आहेत आणि ज्यांना काही कायद्याचं कळत नव्हतं, ओबीसी आरक्षणाचं कळत नव्हतं, ते पण आता रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा जसे गणपतीचा सण गेला आहे तसं नवरात्र आता पुढे येतोय, तर गणपतीच्या सणामध्ये जो मराठा समाजाने हैदोस घातला आहे तर आता नवरात्रामध्ये ओबीसी हैदोस घालू शकतात असं सरकारला कळलंय आणि सरकारला हे कुठेतरी गोंगाट महाराष्ट्रामध्ये घालून घ्यायचं आहे.